नमस्कार, आता आपण परमपूज्य श्री राऊळ महाराज यांच्या समाधीस्थळाच्या ठिकाणी आहे. हे त्यांचं मुख्य मंदिर, समा समोर समाधी आहे. पाच अग्निकुंड आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुरुवातीपासून आपण शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी क्षेत्रपाल भैरवपीठ, नंतर पुढे त्यांच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत. ज्या ठिकाणी ते बसायचे त्या ठिकाणची जी गादी आहे त्याचंही जतन करण्यात आलेलं आहे. ती जी पेटी वाजवायचे सगळ्या इतर वस्तूही जतन करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता सुंदर अशा प्रकारे अग्निकुंडांचंही या ठिकाणी अवतरण झालेलं आहे. आणि हा मुख्य या ठिकाणी मुख्य समाधी त्यांची आहे. पाठीमागून दाखवतो. आणि पादुकाच्या स्वरूपामध्ये प्रतीक म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे. जवळूनही आपण दर्शन घेऊ शकता. आणि पुढे या ठिकाणी ज्या आसनावरती ते शयन करत होते ते आसनही समोर आहे. हम्म.